कोणत्याही क्षणी लोकसभा निवडणुकीची घोषणा होणार असल्याने सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले असून सर्वच पक्षप्रमुखांनी व पक्ष पदाधिकाऱ्यांनी दौरा सुरू केला आहे. त्याच अनुषंगाने बारा व तेरा मार्चला शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे सुद्धा यवतमाळ व वाशिम या दोन जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून बुधवारी दिनांक तेरा मार्चला दुपारी बारा वाजता कारंजा येथील मंगरुळपीर मार्गावरील शेतकरी निवासमध्ये जनसंवाद मेळावा पार पडला. या मेळाव्यात बोलताना त्यांनी आगामी लोकसभा निवडणुकीत शेतकरी विरोधी मोदी सरकारला पुन्हा दिल्लीत न येऊ देण्याची शपथ घ्या अशी भावनिक साद घातली. तर पुढे बोलताना त्यांनी भाजपच्या काळात देशातील नागरिकांची घोर फसवणूक झाली असा घणाघात केला आहे. शिवाय कर्जमुक्ती, हमीभाव, पीक विमा, अतिवृष्टी मदत यावर भाष्य करीत विरोधकांवर टीकेचे आसूड ओढले. या मेळाव्याला मिलिंद नार्वेकर, अंबादास दानवे, माजी मंत्री संजय देशमुख, डॉक्टर श्याम जाधव यांच्यासह पक्षाचे वरिष्ठ नेते उपस्थित होते. या निवडणुकीत भाजपाला रोखण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना व मित्र पक्षांच्या महाविकास आघाडीने कंबर कसली. त्यानुसार महाराष्ट्र विकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांकडून जागा वाटपावर खलबते सुरू आहेत. तर वाशिम यवतमाळ लोकसभा शिवसेना लढविणार असल्याचे जवळपास निश्चित झाले आहे. त्यानुसार पक्षपातळीवरून संभाव्य उमेदवाराची चाचणी केली जात असून पक्षप्रमुख ठरवतील तो उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी शिव शिवसैनिकांनी खांद्यावर घेतली आहे. गेली पंचवीस वर्षे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ हा खासदार भावना गवळी यांच्या रूपाने शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. परंतु मागील काही महिन्यात राजकीय समीकरणे बदलली आणि भावना गवळींनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची वाट धरली. त्यामुळे माजी मंत्री संजय देशमुख यांना शिवसेना उबाठाकडून संधी दिली जाण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केल्या जात आहे. गेल्या पंचवीस वर्षात खासदार भावना गवळी यांच्याकडून कोणतीही ठोस विकासकामे करण्यात आली नाहीत. त्यामुळे यंदा या मतदारसंघातील मतदार काय निर्णय घेतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे बुधवारी कारंजा येथे जनसंवाद मेळाव्यासाठी आले असता त्यांनी गुरु मंदिरात जाऊन श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. यावेळी गुरुमंदिर विश्वस्तांनी त्यांचा यथोचित सत्कार केला. अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. जनसंवाद मेळाव्याला आयोजकांच्या अपेक्षेपेक्षा निम्मी उपस्थिती होती. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा कारंजा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत जनसंवाद मेळावा पार पडला. AS news महाराष्ट्रकरिता वाशिम येथून प्रतिनिधी राहुल गावंडे.